तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मनापासून. तर मित्रांनो, आता सुद्धा तिसरा दिवस आहे शेतीचा. तर आता शेतातच आलोय, पाठीमागं बघू शकता तुम्ही. आणि पाऊस सुद्धा पडतोय जाम कोकणामध्ये सध्या आता. आणि आम्ही शेतात आलोय, तर आयुष्याने शेतामध्ये आलोय शेती करण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्कीच आवडेल. बघा पुढे आयुष सुद्धा चालतोय. आणि आता दुपार झाले, आता वाजले असतील 2 वाजून गेले असतील. आणि जोरदार पावसाचं सुद्धा आगमन झालंय. बघा इकडे दाडवणी चालू आहे आणि तिकडे वरती ट्रॅक्टर चालवतोय दादा. बघा जोरदार पावसाने आगमन केलंय मस्तपैकी. हे बघा, हा काय दे. हे बघा मित्रांनो, पाणी सुद्धा आता भरलंय. तिकडे वरती नांगरणी चालू आहे, जाऊया आपण. इकडे मूठ धुणी चालू आहे.
कागद घ्या का ये घे. वहिनीच नाही का घे.
मम्मी जरा साईड दे, मम्मी साईड दे जरा.
कोयते आहे का खाली? कोयते नाही हिला.
हे बघा इकडे दादा ट्रॅक्टर चालवतोय आणि पप्पा आहे तिथे बांध घालतोय. तिकडे मूठ नेत आहे आहे. तर चिखल व्हायला आलाय आणि मित्रांनो, पाऊस जोरदार आहे. आणि आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया, कारण पाऊस सुद्धा जोरदार आहे मित्रांनो. तर मोबाईल सुद्धा ठेवतोय. तर हे बघा, तर मित्रांनो बघा आपले हे 2 दले लावून झालेत. आणि इकडे आताच ट्रॅक्टर फिरवून ठेवलाय. हे बघा इकडे असंच फिरवून ठेवलाय, तिकडे अजून ओढतात आहे खाली, दाखवतो झूम करून. हे बघा इकडे अजून ओढणी चालू आहे, कारण ओढलंय नाही भात म्हणून असंच फिरवून ठेवला ट्रॅक्टर. हे बघा, तर हे आपले 2 दले लावून झालेत. तर भेटू आपण मग असंच थोड्या वेळानंतर. आणि आता पाऊस सुद्धा जरा थांबला आहे, लागतोय बारीक बारीक, पण आता थांबला आहे. बघा दालांमध्ये पाणी सुद्धा फुल भरलंय आता, एवढा पाऊस लागला होता.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो.
दांडा नाही आहे, दांडा नाही आहे म्हणजे.
हा, आता जरा जोरदार पाऊस सुद्धा येऊन गेला आणि आता आम्ही चाललोय आपला मी कोकणी वैभव, तर त्याच्या जागेजवळ चाललोय. तर तिथे त्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही, आपला धबधबा आहे छोटासा, तर तिथेच आयुष्या शेताजवळच आहे. तर तिथनं आम्ही चाललोय आता.
धरणाजवळ जायचं म्हणते तू?
हा, धरणाजवळ चाललोय, धरणाजवळ, कोकणातील छोटंसं धरण, तर तेच बघण्यासाठी चाललोय.
धरणाजवळ.
आणि मित्रांनो, चौकात चालला बघा आणि बुलबुलीत झालाय सगळा. हा. पाऊस मित्रांनो जोरदार आहे, 2 दिवस भरपूर लागतोय एकदम. उदलवून टाकणार.
याच्यात उडी मारू काय?
हा,
याच्यात उडी मारू काय?
मार उडी मार. हे बघा, इकडे पाणी खाली वाहतंय.
पाणी तुम्ही कधी बघितलंच नसेल.
ना, मी नाही पाणी बघितले हे. तर काय पाहू शकताय तुम्ही धबधबा कोकणातील. हा बघा, हा इकडे थालीश आहे आपला माई का फॅन. हा बघा, हे इकडं वैभवाची जागा आहे.
हे आहे धबधबा, हा आहे धबधबा.
तर मित्रांनो, बघा, आपण आलो इथून आणि आता पाणी बघा किती भरलंय. आणि इकडे आहे ना कोण लावली जाते माशांसाठी. आणि हे बघा किती भरलंय ते पाणी. आता इकडे तोंड वगैरे धुतोय. हे बघा कसलं भारी वाटतंय, पूर्ण भरलंय आणि पाणी खदूल आहे. तर असे म्हणजे चिव्याच्या साहाय्याने बांधलं गेलेलं आहे. हे बघा, पाहू शकताय तुम्ही. मी खाली चौकात चालतोय कारण पाय वगैरे सारला तर
डायरेक्ट डाऊन होणार.
डाऊन आहे मी. हे बघा, होच आहे पाण्याचा, कारण आताच पाऊस येऊन गेलाय भरपूर. हे बघा, भारी भरलं ते. जा पो जा, नाही म्हणतो ते. तेव्हा मस्त की बघा, सरळ खाली पाणी जातं. पाटण पाटण म्हणजे सारणसारखं आहे थोडक्यात, छोटीशी नदीच म्हणायला तर. हे बघा मित्रांनो, आपण आता धबधबा वगैरे बघून आलोय आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि आमची माणसं अजून घरी नाही जाणार आहे लेट, कारण आता ओढतात आहे भात उद्यासाठी. तर चला. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आवर्जून कळवा आणि कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.